नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी ऐश्वर्या तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी आणि खायलाही मस्त आहे आणि बनवायलाही सोपं आहे. त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला कांदा, टमॅटो, अंडे, जिरं, मीठ, लसूण, तांदूळ, बिर्याणीचे तांदूळ, बासमती तांदूळ, खडे मसाले, तमालपत्र, तेल, तूप, खोबरे आणि अद्रक एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर चला, अंडे उकडून घेतलेले आहेत मी, तर आपण ते तेलामध्ये फ्राय करूया. थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये अख्खे अंडे, शिजवलेले अंडे आहेत त्याच्यामध्ये हे करायचे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट टाकून चांगलं परतून घ्यायचं. तर बघा, चांगले परतून घेऊन मसाला त्याच्यामध्ये चिरा, अंड्याला चिरा पाडून त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे कसं त्याला पूर्ण मसाला आतमध्येपर्यंत जातो. आणि ह्या साईडला आपण पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकलेत, तमालपत्र टाकलेलं आहे, मीठ, पुन्हा आता आपण हे टाकत बासमती तांदूळ टाकत आहोत. तो का 1.5 ते 2 वाटी बासमती तांदूळ बास होतील, भरपूर होते शिजून वगैरे. चांगलं उकळी आल्याशिवाय टाकू नका, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाका, म्हणजे छान स्मेल पण येतो आणि भारी सुटसुटीत असा भात होऊन जातो. तर असे एकदा टाकून असं ढवळा, म्हणजे खाली चिटकणार नाहीत तांदूळ. तुम्ही दोन्ही तांदूळ टाकू शकता आणि असेही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही येणार. तर चला आपण इकडं ग्रेव्हीची तयारी करून घेऊ. तर ग्रेव्हीला आपण तेल त्याच कढईमध्ये मी टाकलं, तुम्ही दुसऱ्या कढईमध्ये करू शकता. तेलमध्ये जिरे टाका, त्याच्यामध्ये आपण टमॅटो, कांदा, जिरं, लसूण, मीठ, अद्रक, खोबरं ह्याची पेस्ट केलेली आहे, तर ती पेस्ट टाका त्याच्यामध्ये आणि छान हे करून घ्या. तोपर्यंत इकडे एकदा हलवून घ्या, म्हणजे कसं हे होऊन जाते ना, खाली चिटकतं वगैरे. तर हे चांगलं तेल सुटेपर्यंत ह्याला पूर्ण म्हणजे ह्याचा कच्चापणा ना पूर्ण पूर्ण जाईल असं भाजून घ्या. थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाका, म्हणजे तेल सुटेपर्यंत चांगलं भाजा मसाला. आणि म्हणजे त्याच्यामधला जो लसूणचा म्हणा, अद्रकचा म्हणा, जो कच्चापणा असतो ना तो जातो. त्याच्यामध्ये लाल तिखट टाका, पुन्हा बिर्याणी मसाला, घरचा काळा तिखट टाका आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्या. बघा हो का, असं ढवळत राहायचं, म्हणजे असं हलवत राहायचं की कारण चिटकणार नाही आहे खाली. ते खाली चिटकलं ना मग ना हे होऊन जातं, ते चिटकलं की कढई पण खराब होते आणि मसाला करपला नाही. त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, कारण थोडंसं पाणी टाकलं ना थोडं शिजत आलं का त्याला तेल भरपूर सुटतं मग. तर मीठ पण टाका त्याच्यामध्ये, मीठ विसरू नका, कारण मीठ एखाद्या वेळेस गडबडीत विसरतं आपलं, तर मीठ नक्की टाका. दही टाका त्याच्यामध्ये.
सॉरी, मी विसरले होते साहित्यामध्ये सांगायला. ह्याच्यामध्ये दही लागतं आपल्याला, दही पण टाका आणि छान असं हे करून घ्या. पूर्ण ग्रेव्ही जे आहे ना ते त्याचा कच्चा पण गेल्यावरच त्याच्यामध्ये हे टाकायचं. तर बघा तांदूळ आपले एक 50% शिजत आलेत आणि इकडं आपली ग्रेव्ही पण तयार होत आहे. तर बघा कसं तेल सुटते, हळूहळू तेल सुटत सुटत आपण आता हे टाकलं. त्याच्यामध्ये कांदा ना स्लाइस करून तळून घेतलेला आहे, तो कांदा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. चांगलं परतून घ्या म्हणजे तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यामध्ये आता अंडी टाका, म्हणजे आपण फ्राय केलेली होती ना अंडी, नुसतं तिखट टाकून मीठ टाकून थोडंसं ते हे करा, त्याच्यामध्ये टाका आणि वरून कोथिंबीरने गार्निश करा. तर बघा कसं झाले, मस्त मसाला झालेला आहे आपला. आणि आपला भात पण आता रेडी होत आहे. तर बघा भात पण रेडी झालेला आहे. असं सुटसुटीत होतं भात. तर चला आपण आता लेअरिंग करून घेऊया. एक छोटं भांडं घ्यायचं, म्हणजे तुम्हाला कसं मी कढई घेतलेली आहे, खाली त्याच्यामध्ये असं भाताचं हे लेअर टाकायची. एक भाताची लेअर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा मग अंड्याची लेअर, आपण जो ग्रेव्ही मसाला केलेला आहे त्याची लेअर टाकून घ्या. आणि त्याच्यावरती बघा हो का असं सगळीकडनं एक दोन लेअर करायचे आहेत आपल्याला, लई करायच्या नाहीत. दोन लेअर टाकल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं आपण तो हे झालेला कांदा आहे ना, तळलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून पुन्हा अजून एकदा याची लेअर करून घ्या, हे भाताची लेअर करून घ्या त्याच्यावरती. बघा अशी भाताची लेअर करून घ्या त्याच्यावरती. आणि पुन्हा मग जेवढा मसाला आपला राहिलेला आहे तेवढा टाकून त्याच्यावरती कोथिंबीर, तळलेला कांदा टाकून घ्या आणि पुन्हा एक भाताची लेअर लावा त्याच्यावरती. भाताची लेअर लावा त्याच्यावरती मग. आणि झालं आपलं हे करून हे झालं ना, एकदा थोडंसं एक वाफ द्यायची एक 5 मिनटं. आणि बघा हो का छान असं हे झालेलं आहे. आणि आता आपण दम देणार आहोत त्याला. तर माझ्याकडे दालचिनीचा एक तुकडा आहे, तो मी हे करून घेतला आहे. वाटी ठेवली त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरती तूप टाकून दम द्यायला ठेवलेला आहे. त्याच्यावरती जड काहीतरी भांडं ठेवा. तर thank you. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.